बघा किती मोठे आहेत. ही मादी आहे आणि हा नर आहे. आंगडा बघा किती मोठा आहे, डेंगा ह्यात मस्त भरलेला असेल मांस एकदम. मस्त चार मोठ्या साईजचे खेकडे होते. खेकडे टाकून घेऊ त्यामध्ये. पाणी तर आटलं आहे चांगलंच. तर हे बघा साईज बघते तुम्ही खेकड्यांची, किती मोठे खेकडे आहेत. हे बघा वजन आहे तरी 200 ते 300 ग्राम खेकडा असेल हा. कसला आहे बघा, त्याचा आंगडा बघा कसला आहे, जबरदस्त असा. हे बघा आज ह्याचं मस्त कालवण करायचं आहे. किती मोठा आहे बघा आणि एवढी ताकद लावतोय तो. हे बघा किती मोठा खेकडा आहे. हा बघा किती मोठा आहे. मादी आहे मादी. हे बघा आता हिला आहे ना तिथे त्या आंगडे तोडायचे. पेंदा बघा किती मोठा आहे. हा बघा
थुकी बघा किती काढतोय.
हे बघा नर होता नर, स्वच्छ. आता यांना हे बघा पेंदा वगैरे काढलेला आहे, किती मोठा आहे बघा. स्वच्छ साफ करून घेतलेला आहे एकदम. एक एक आंगडा बघा किती मोठा आहे, डेंगा ह्यात मस्त भरलेला असेल मांस एकदम. हे बघा दोन, एक खेकडा मोठा होता, त्याचे मस्त दोन आंगडे होते. आता ह्याला मध्ये ना फोडूया, म्हणजे दोन भाग करूया याचे. दोन पेंदे. इकडे खेकडे मस्त ना साफ करून घेतले आहेत व्यवस्थित एकदम. हे बघा पेंदे वेगळे केलेत, ह्या तंगड्या वेगळ्या आहेत आणि हे आंगडे वेगळे आहेत. बघा मोठे मोठे आंगडे आहेत. आणि यासाठी तो मादा निघाला त्यातला, तो मादा घेतला, तो नंतर आपण टाकणार आहे त्यामध्ये. आणि इकडे आपण फोडणीसाठी घेतले लसूण घेतले, कांदे घेतले दोन मोठ्या साईजमध्ये, टोमॅटो आणि त्यामध्ये आज आंबे टाकणार आहोत. अशी ही पूर्ण रेसिपी करणार आहोत आपण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहे ना खेकडा मसाला, खेकड्याचं कालवण करणार आहे. तर चार मोठ्या साईजमध्ये खेकडे होते, त्याचे आंगडे बघताय तुम्ही. तर आपण आज चुलीवरती गावाला त्याचं कालवण करणार आहे, म्हणजे मसाला करणार आहे. त्यामध्ये सगळं काय काय टाकणार, आंबे वगैरे टाकणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला स्टार्ट करूया.
सगळं टोप मस्त तापला आहे एकदम. त्याच्यामध्ये आपण ना तेल टाकून घेऊया.
ते पकडतेस.
तेल तापलं आहे, लसूण टाकून घेऊ, चांगली ब्राऊन झाली पाहिजे. त्यानंतर टाकू आपण कांदा. कांदा आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर खेकडा मसाला आहे ना, खेकडा मसाला मी आज खेकड्याचं काहीतरी कालवण आज मी फर्स्ट टाईम करतोय, तर चुलीवरती पण बघूया कसं होतं. सॉरी, थोडं मीठ टाकून घेतो आपण. कांदा आहे ना आपल्याला थोडा लवकर शिजेल आणि लवकर ब्राऊन होईल त्यासाठी, आणि सॉफ्ट होईल चांगला, त्यासाठी मीठ टाकून घेतलं आहे. थोडं कलर थोडं चेंज होत चालला आहे.
तिकडे नेऊन टाकते.
कांदा हलका ब्राऊन झाला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊ. कांदा आणि टोमॅटो बघा मस्तपैकी फ्राय झाला आहे. त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. आपली हळद, आपली गावठी हळद आहे, मस्त चवीला एक नंबर. आणि हे आहे लाल तिखट, 2 चम्मच टाकलं आहे. त्याच्यामध्ये थोडा आता गरम मसाला टाकूया. मसाला सुकायला लागला ना थोडंसं पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर आहे ना थोडा व्यवस्थित शिजेल कांदा टोमॅटो, व्यवस्थित ग्रेव्ही टाईप होईल एकदम. आता त्यामध्ये आपण हे आंबे जे कटिंग करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ. हे बघा, आंबे पण जरा शिजतील आणि मसाल्यात लागतील चांगले, मग आंबटपणा येईल थोडा. हे बघा, मस्तपैकी आंबे पण मुरलेत मसाल्यामध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये आता आपण खेकडे टाकून घेऊया. आंगडे बघा किती मोठे मोठे होते, मस्त चार मोठ्या साईजचे खेकडे होते. खेकडे टाकून घेऊ त्यामध्ये. असं जवळ आणले जरा. आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे मादा, जे प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं ते आता वरून टाकतो. चांगलं परत एकदा ढवळून घेतो. आपण अगोदर मीठ टाकलं होतं, आता मीठ टाकणार नाही, कारण हे आहेत ना खाडीचे खेकडे आहेत, तर ते कसं थोडं खारटच असतात, तर त्यामुळे काही मीठ वगैरे टाकायची काही गरज नाही. मी थोडंसं मगाशी टाकलं आहे मीठ, आता परत मीठ टाकायची गरज नाही. थोडंसं पाणी टाकूया, नंतर मग शिजून देऊ. खेकड्यांना शिजायला थोडं पाणी लागेल, थोडं ठेवू. हे बघा, जरा आपण झाकण मारून ठेवलं होतं थोडा वेळ, 5 मिनटं झाले. आता जरा खोलून बघूया शिजलेत की नाही. पाणी तर आटलं आहे चांगलंच, खेकडे शिजले असतील. बघा असे लाल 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 झालेत. हे बघा, खेकडे चांगले शिजले आहेत. हे बघा, जरा धूर धूर येतो आहे. हे बघा, मस्त कालवण रेडी आहे आपलं खेकड्यांचं. बघा, त्यामध्ये मस्त आंबट आंबट झालं असेल, कारण आंबे टाकलेत 2 कापून. आणि हे आंगडे वगैरे बघा कसे लाल लाल झालेत.
मस्त आपली रेसिपी रेडी झाली आहे. हे बघा, मस्त खेकडे शिजलेत आणि आपण जेवायला बसलेलो आहे. हा बघा पेंदा, पेंद्याचे दोन भाग केले होते मस्तपैकी, ते पण शिजलेत. आणि हा आंगडा, खेकडी मस्त भरलेली होती आणि आता त्याला फोडूया. फोडायचे मोठं कष्ट आहेत, दात पडायचे चावता चावता. बघा आंगडा फोडला आहे, मस्त भरलेला होता. अजून ह्याच्यामध्ये मांस अजून असेल. हे बघा कसलं मांस आहे आतमध्ये, दातान तुटत नव्हता, कसा तरी तोडला आहे. आतमध्ये पाणी असतं ना, ते प्यायचं, एकदम भारी लागतो. आणि हा बघा खेकडा, गर बघा कसला आहे आतमध्ये, मस्त भरलेले खेकडे घेऊन येतात आमच्याकडे. बघा चांगला शिजलाय पण. मस्त लागतो, एकदम टेस्टी खाडीचे खेकडे. आणि हे खेकडे आणले होते ना इथे आमच्या इथे वाडीत, फ्रेश खेकडे आपल्या खाडीतले पकडून आहेत ना, इथे विकायला घेऊन येतात, तर त्यांच्याकडूनच घेतलेले होते. आणि मस्त स्वस्त भेटतात, 1 किलो काहीतरी 350पर्यंत भेटतात. चांगले खेकडे बसतात त्यामध्ये, मोठे घेतलेत तर 3-4 बसतात, नाही तर छोटे छोटे घेतलेत ना एक 7-8 आरामात बसतात त्यामध्ये. आता खेकडे वगैरे पकडायला कुठे जायला भेटत नाही, कारण वाडीत लग्न वगैरे चालू आहेत, त्यामुळे काही पोरं फ्री नाहीत. पोरं एकदा फ्री झाली की त्यानंतर मग खेकडे वगैरे पकडायला कुठेतरी जाऊ तुळशाला वगैरे. बाकी आजचे रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. साधी सिंपल रेसिपी केली, मसाला काहीच टाकला नाही, फक्त कांदा टोमॅटोची फोडणी दिली आणि मस्त जेवायला बसलो आहे. चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.